नमस्कार मंडळी, मी Meenakshi, Meenakshi Recipe marathi तुमच्या सर्वांचे स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत मस्त खस्ता अशी कचोरी. तर कचोरी बनवताना वरचं जे आवरण आहे का ते एकदम खस्ता कसं होईल, आपण त्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स वापरलेल्या आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी एक वाटीभर मुगाची डाळ घेतलेली आहे. ही 2 ते 3 तास मी भिजत घातलेली आहे. तर बघू शकता मुगाची डाळ एकदम छान अशी भिजलेली आहे. तर आता आपण ती एका गाळणीवर उपसून घेऊयात. तर आता इथे मी 2 चमचे धने, 1 चमचे जिरे आणि एक छोटा चमचा बडीशेप घेतलेली आहे. तर ते सर्व साहित्य आपल्याला भाजून खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे. तर सॉरी, माझ्याच्याने 1 कप तुम्हाला दाखवायचा राहून गेला. तर इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी अर्धी वाटी आपलं जे साजूक तूप आहे का ते घेतलेलं आहे. तर तूप मी रूम टेम्परेचरवरलं घेतलेलं आहे. आपल्याला कडकडीत वगैरे करून घ्यायचं नाही आहे तूप. तर व्हिडिओमध्ये दाखवलं का त्या पद्धतीने मेल्ट झालेलं तूप असावं, म्हणजे आपल्याला मिक्स करायला पण सोपं जाईल. तर आता त्याच्यामध्ये 1 चमचाभर ओवा टाकून घेऊयात आणि आपण जे तूप आहे का ते व्यवस्थित असं पिठाला लावून घेऊयात. तर बघू शकता पिठाची मूठ छान वळली जात आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपल्याला इथे जे आवरण आहे का एकदम खस्ता होण्यासाठी आपल्याला जे तूप आपण साजूक तूप घेतलं होतं का ते एकदम आपल्या पिठाच्या कणाकणाला लागेल ह्या पद्धतीने आपल्याला पीठ छान पद्धतीने चोळून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला पुढचं साहित्य टाकून त्याचा छान असं आपल्याला एक गोळा पिठाचा तयार करून घ्यायचा आहे. तर पिठाचा गोळा नरमच आपल्याला करून घ्यायचा, एकदम एकदम असं आपल्याला घट्टसर नाही मळायचं आहे पीठ. तुम्हाला दाखवलंच आहे मी व्हिडिओमध्ये, त्या पद्धतीने तुम्ही पीठ मळून घ्या. तर आता आपण जी मूगडाळ घेतलेली आहे का याच्यामध्ये मी 1 चमचाभर तेल टाकलेलं आहे आणि मूगडाळ आपली छान अशी हलवून घेतलेली आहे. तर पहिल्यांदा आपल्याला घट्टसर झाल्यानंतर चिटकती ती कढईला, तर आपल्याला थोडं थोडं असं त्याचे गोळे मोळत आपल्याला ही जे मूगडाळ आहे का भाजून घ्यायची आहे. तर मी 4-5 मिनटं मूगडाळ छान भाजून घेतली आणि नंतर मी त्यामध्ये 2 चमचे मी इथे बेसन पीठ घातलेलं आहे. ते व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे 1-2 मिनटं आणि नंतर मी इथे मसाले घातलेले आहेत. आपण जे जिरे आणि धने आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं का बडीशेपचं ते टाकून घेतलेलं आहे. लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. 1 चमचाभर आमचूर पावडर टाकलेला आहे आणि थोडीशी रंगासाठी पाव टीस्पून मी इथे हळद पावडर घातलेली आहे. ते सर्व जे मी मसाले आहेत का ते व्यवस्थित आपल्याला असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर डाळ भाजली की अशी मोकळी मोकळी होते, तर आपल्याला छान अशी डाळ भाजून घ्यायची आहे. इथे अर्धा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाल्याने ह्या जे सारणाला आहे का एकदम चव अशी छान येते आणि आपली जी कचोरी आहे का एकदम खमंग अशी लागते. तर आता इथे आपल्याला सर्वात शेवटी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मिश्रण आहे का आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे आणि त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला जास्त मिश्रण जर मोकळं वाटलं तर तुम्ही एखादा पाण्याचा हपकासुद्धा मारू शकता. तर डाळ आपल्याला छानच भाजून घ्यायची. डाळ जर नाही आपली भाजली तर आपलं जे मिश्रण आहे का जे आपलं सारण आहे का ते खमंग होणार नाही आणि आपली कचोरी खायला पण छान नाही लागणार. तर आता मी पिठाचे गोळे छान करून घेतलेले आहेत, एकदा मळून घेतलं आणि त्याचे असे बारीक बारीक असे लिंबासारखे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला लहान मोठी कचोरी कशी हवी त्या पद्धतीने तुम्ही त्याचे गोळे तयार करून घ्या. तर आता आपण काय करूयात, मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने पारी तयार करून घ्यायची आहे आणि आपण सारणाचे गोळे तयार करून ठेवलेले आहेत, तर तो गोळा त्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला हे मिश्रण आहे का, आपल्याला जी पारी आहे का ती व्यवस्थित अशी बंद करून घ्यायची आहे, जेणेकरून आपण तेलामध्ये कचोरी तळते वेळेस ती सुटली नाही पाहिजे. तर हे एक आपल्याला व्यवस्थित असं लक्षपूर्वक आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर वरचा जो थोडासा भाग आहे का तो काढून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला अशा हाताने ह्या पद्धतीने दाबून घ्यायचा आहे. तर तो तुम्ही लाटण्याने सुद्धा लाटू शकता, पण आपलं पीठ एकदम छान मऊ असं झालेलं होतं, त्यामुळे मी हातानेच अशी दाबून घेतलेली आहे. तर बघू शकता मस्त असं आपलं सारण सर्व बाजूनी पसरलेलं आहे. आता आपण ही तळण्यास घेऊया. तर आपल्याला कचोरी तळते वेळेस आपल्याला एकदम कडकडीत तेलामध्ये कचोरी सोडायची नसते. तर बघू शकता एकदम मी थोडासा पिठाचा गोळा टाकलेला आहे, तर तो थोडासा वरती आलेला आहे, म्हणजे आपलं पीठ आपलं जे तेल आहे का नेमकंच म्हणजे गरम झालेलं आहे, जास्त गरम नाही झालेलं आहे. तर आता आपण ही कचोरी आहे का ती त्याच्यामध्ये सोडून घेऊयात. तर थोडीशी पसरट आपल्याला इथे कढई वापरायची आहे, जेणेकरून आपली जी कचोरी आहे का ती छान पद्धतीने फुलली पाहिजे. आणि अशी वर येईपर्यंत आपल्याला गॅस कुठेही मोठा करायचा नाही आणि आपल्याला कचोरीला हातसुद्धा लावायचा नाही. असं तेलामध्ये आपसूक कचोरी वर आल्यानंतर आपल्याला ही कचोरी पलटवून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचं, थोडासा मध्ये गॅस मोठा करून आपल्याला ही कचोरी आलटून पालटून छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायची. पण एकदम मोठाही गॅस नाही करायचा, अधूनमधून बारीक मोठा गॅस करून आपल्याला याला रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. अगोदर आपल्याला कुठेही गॅस बारीक मोठा करायचा नाही. तर मस्त खस्ता अशी आपली कचोरी तयार आहे, एकदम टम्म फुगलेल्या आहेत आणि चवीला तर एकदम भन्नाट अशा आपल्या ह्या झालेल्या आहेत. तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवलेली आहे. तर मग नक्की करून बघा ह्या तुम्ही कचोऱ्या आणि एकदम सोप्या पद्धतीने केलेल्या आहेत. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.